पाऊस आला काय? ए पाणी मारतायत. याला मी किती खुश झालो. याला ऊन एकदम कडकडीत आहे सकाळी 8 वाजता. आत्ता ऊन होतं, पाऊस चालू झाला बघा, मस्त वाढला पाऊस. आज पण गर्दी, आज सगळं बिझी आहे. मस्त वातावरण आहे, बारीक बारीक पाऊस पडतोय. तुमच्याबरोबर कधी असं झालंय का की जिमला यायचं वाटत नव्हतं, अक्षरशः कंटाळा येत होता, पण शेवटी ते असतं ना डिसिप्लिन आणि कमिटमेंट जी तुम्ही स्वतःवर केलेली असते, त्यामुळे तुम्ही येता आणि नंतर असं वाटतं की नशीब आजचा जिमचा दिवस मिस नाही झाला. तसा आजचा दिवस होता. येईपर्यंत भरपूर कंटाळा येत होता, पण आल्यानंतर बेस्ट. आज जास्ती वेळ नाही व्यायाम केला, अर्धा तासच केला तरी बरं वाटलं, रिलॅक्स वाटतं. सो कमिटमेंट आणि डिसिप्लिन खूप महत्त्वाची आहे असं मला वाटतं, तरच तुम्ही कुठलेही गोल्स अचीव करू शकता. ओवी,
काय?
अरे झाले अंघोळ?
हो, बॅकपॅक पण केली.
Very good. आज आमच्या ओवीचा फर्स्ट डे ऑफ कराटे, क्या बात आहे. एक्साइटेड?
येस.
कराटे शिकून याल तर माझ्यावर प्रयोग करू नका घरी, ओके?
करणार.
अरे <laughs> काय काय करणार कराटेमध्ये, कसे करणार कराटे? हे असं करणार कराटे? परत दाखव कसं करणार.
असं.
तर फायनली आज आमच्या ओवीचा फर्स्ट डे ऑफ कराटे आहे. खूप एक्सायटेड आहे मी आणि ओवी पण आहे ना.
हो.
तर मला खूप आनंद आहे की ॲटलिस्ट ओवी कुठली तरी एक फिजिकल ॲक्टिव्हिटी करते जी तिच्या कामात येणार आहे, है ना ओवीला?
हो.
हां. तर पण मला पण असं वाटतं की प्रत्येकाने कुठली तरी एक फिजिकल ॲक्टिव्हिटी ठेवावी. ऑब्व्हियसली मी पण आत्ताच चालू केली आहे, पण त्याचे फायदे नंतर कळतात. आणि स्पेसिफिकली मुलींनी कराटे शिकलं पाहिजे असं मला वाटतं, कारण ती आता सध्या काळाची गरज आहे. Safety, self defence is most important is what I feel, आहे की नाही?
हो.
पण मला असं वाटतं की मुलगा असो किंवा मुलगी कोणी असो, प्रत्येकाने आपल्या दिनक्रमात एक फिजिकल ॲक्टिव्हिटी ॲड केली पाहिजे, ज्याच्याने त्याचं हेल्थ एकदम फिट राहील आणि त्याला त्याचा फायदाही होईल. ओवी, best of luck for your first day.
हां. Thank you.
हां, लागलं बिगलं तर रडून यायचं नाही, असं अंगात झटकायचं आणि उठायचं. चला, बेस्ट ऑफ लक, बाय करा.
काय माझा नाश्ता, टमाट्याची चटणी आणि चपाती. होय, काय खाताय?
ते वाटाणा, काळा वाटाणा आणि डाळ भात.
सगळं खायचं. आता कराटे क्लासला जाणार ना, सगळं खायचं, पालेभाजी हे ते. बोन्स असे स्ट्रॉंग झाले पाहिजे.
मग प्रोटीनसाठी तुम्ही चिकन मटन द्याल का?
अरे रोज दात को खून लग गया लगता है तेरे.
रोज.
<laughs> बरोबर आहे, देणार ना, देणार ना प्रोटीन. हा.
रोज.
शेर मांस मच्छी नहीं खाएगा तो क्या घासपूस खाएगा, है की नाही? चंद्रकोर लावून चालले शाळेत, चालतं ना?
हो.
नाही तर काय, तुम्हाला बोलवतील.
नक्की मी येणार ना.
यायचंय तुम्हाला.
अजिबात नाही, चालतं. मला काय नाही, चालतं. अरे आपण शिवरायांचे छावे, चालतं. कळलं काय?
स्कूलमध्ये मी तेच बोलू.
हो बोला, जा जा, छान दिसतंय, जा.
Bye mummy.
आज शाम को आयोडेक्स तैयार रखना, वही कराटे में मार खा के आने वाली है. ससा हो ससा की कापूस जसा त्यांनी कासवाशी पैज लावली. ए ससा, ए रॅबिट, ए का ते कासवाच आहे तुम्ही.
मी कासव आहे.
मी फास्ट आहे, तुम्ही स्लो आहे. तुम्हाला साबण स्लो आहे तुम्हाला.
पण तो हुशार असतो, हुशार असतो.
काय काय असतं?
हुशार असतो तो.
हो, हुशार असतो. पळ तिकडे माकड तोंडे. ओवी, हे इकडे बांधले तर तुम्हाला इकडे बसायला होईल ना?
काय? हा, हे जरा पुसा ना.
नक्की? काय एवढंस?
तुम्ही ह्याच्यावर बसणार आहे का मग?
नाही, चला बाजूला. बघा,
<laughs>
चढले, बरोबर आहे. तुमची बॅग माझ्याकडे द्या.
नाही चालेल.
अरे पण माझ्या बॅगला धक्का लागतो ना म्हणून. बसले आता, बरोबर आहे.
हा, बसली. आरामात.
आरामात, एकदम आरामात आहे.
एकदम. गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया मोरया, जय सोय. चला, बाय, गुड डे. हा, ए कराटे नीट शिका आणि माझ्यावर उपयोग करू नका, पहिले सांगतो.
बाय. हा करणार.
Bye bye, Good day, सावकाश.
bye. Thank you.
इकडे उन्हात कोण थांबेल सिग्नलमध्ये, आणि इकडे सावलीत थांबलोय. सिग्नल चालू झालं की जाऊ. तर फायनली ऑफिसला पोहोचलोय आणि रेनकोट गाडीवर वाळत टाकून दिले. चला आता जाऊन लॉग इन करूया. Congratulations on your new phone. तुम्ही लाव यार, हात तर मिलाव, फोन तर दिखाओ. Samsung S25 Ultra light है यार, मस्त. झूम टेस्ट लेंगे इसका. हे बघ, नवीन घेतला भाईने.
कोणी?
वत्सल. Reviews ma'am, review, review ma'am, review. Light weight है का?
The phone must be good, but the ये
हाँ. ये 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 ये, gone gone gone. You lost your moment, you lost your moment.
जिसने फोन पकड़ा था वो
<laughs> Test बघूया यायचं. तिकडे एक बिल बोर्ड आहे.
ये दिख रहा है भाई, क्या लिखा है नीचे? थोड़ा राइट, थोड़ा. ओ हो हो हो, क्या PNG jewellers का बोर्ड. अरे शपथ, तो इथे दिसत पण नाहीये. तर त्या दोन बिल्डिंगच्या मध्ये आहे. हे बघा, कसं दाखवू. ही हा बघा, हा छोटा जो दिसतोय इकडे तो आहे. क्या बात आहे. ह्याच्यात बघ काय क्लास दिसतोय. ओ हो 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 हो, कितना अमाउंट है वो भी दिख रहा है, 2,25,000 PNG. क्या बात है, इन्वेस्ट इन. <laughs> सही है, सही है. चलो, वर्थ कितने का है ये?
मेरे को पड़ा 89।
89 में, नाइस, वर्थ. कौन सा?
तो ये रास्ते का मैंने फोटो लिया। अब मेरे को इधर एक कुत्ता ड्रॉ करना है।
ओके, अच्छा, ये है फीचर.
ड्राइंग जज मत करना मेरे को, ड्राइंग देखे।
हाँ, नहीं नहीं, ड्राइंग नहीं नहीं, कुत्ता या बिल्ली कुछ भी बना लेगा ना, तो कुत्ता ही बनेगा.
नाक बचा ले, ये बिल्ली बना है।
ये बिल्ली, मैं बिल्ली ही लग रहा था, तो वो बिल्ली ही बनेगा ना. I like the feature. अगर कोई मिसिंग है
अरे ये तो फिर भी अच्छा नहीं बनाया, वरना एकदम प्रॉपर ऐसा ही लगता है कि इधर बैठा है कुत्ता, ऐसा लगता है।
वो वैसा बनता है. ओहो, इसका देखो क्या बना दिया, ये रंगोली लग रहा है पर फॉर सम रीजन. अच्छा है बड़ा अच्छा फीचर है. और एक्सप्लोर करना है हमको, एक्सप्लोर कर करके बताना हमें क्या क्या फीचर है. लॉग इन झालं माझं, पण यार बूट खूप खराब दिसत आहेत, पुसून घेऊया. झाले चकाचक. चलो, धंदा पाणी चालू. जे यायला वाट बघतोय जेवायची, लवकर लवकर करा. स्कूलचे प्रिंट आउट्स पण काढून झालेत, आता जेवूया. हो, आजचा मेनू बघा कसा भरगच्चा मेनू आहे. आणि आता पापड, मायक्रोवेव्ह मध्ये पापड बनवणार आपण. उघडा उघडा प्लीज, thank you. इकडे 2 मिनिटं आपले पापड ready. Let there be light. क्या बात है. अरे गावावरून आले, गाव डायरेक्ट गावावरून आले. दादा अमरीश दादा, अमरीश दादा. गेम रद्द झालेला आहे. पुन्हा आमच्या आशेवर पाणी फिरलंय पावसाने. दुसऱ्यांदा आलो आम्ही आणि तर टी शर्ट पण बदललं. फायनली खेळायला आलो आहे पूल.
ती काठी घ्या आणि होल्यात टाका. हा? ए, ती काठी घ्या आणि होल्यात टाका. अरे लेफ्टी आहे, लेफ्टी आहे तुम्ही. आहे तिचे मायले गेला, हे गेला चॉयला. पहिला मटका शॉट हा. 3 दिन जो रहा है जिनका, आज भेलपुरी पे निपटा रहे हमको, भेलपुरी पे निपटा रहे. पानी पुरी. हाँ, thank you Subroto भाई फॉर the party. Bhelpuri में निपटा दिया इन्होंने, भेलपुरी में निपटा दिया भाई.
Thank you Subroto.
अरे डबा खोलो, डबा खोलो. हाँ. क्या बात है, क्या बात है, क्या टेंग टेंग टेंग. याला धीर नाही भाई, लगेच खाल्लं पण. सबको मिला, इधर मिला, राज को मिला, ये वत्सल को मिला, इसको ए, तेरे को मिला ना, तेरे को मिला.
बात ही नहीं करूंगी, वो ज्यादा बेटर होगा.
Thank you, सबको मिला, मैंने रेकॉर्ड कर लिया. ओके, मस्त सेटअप लावलाय बघा. फायनल नाश्ता बघा काय आहे. क्या बात आहे, सांबार इडली. ते काम हे लोक सोडून जाणार आणि आम्हाला घ्यायला सांगणार. आणि आले, सामान राहिले ते आले बाबा. हे बघा, भाडं लागणार आहे सामान घेऊन. ते छोटू काय. पाऊस भरपूर पडतोय. ते घरी पोचलो आणि कुठे आहे माझं कराटे किड? अरे कराटे किड दमून झोपलंय वाटतं. भरपूर दमली काय?
हो, जेवताना बघायला पाहिजे होतं तिला, पोटच भरत नव्हतं तिचं.
जाऊ दे, उद्या भेटूया तिला. कराटे किड तर झोपलाय, तर आपण उद्या भेटूया तिला आणि विचारूया कसा होता तिचा कराटे क्लास.